नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आरोग्यदायी चॅनलवर, ज्याचे नाव आहे FactHealthHacks twenty four. आज आपण जाणून घेणार आहोत तारुण्याचे रहस्य, म्हातारपणाची लक्षणे कमी करणारे प्रभावी घरगुती उपाय. जीवनातील प्रत्येक टप्पा हा सुंदर आणि महत्त्वाचा असतो. तारुण्याचा उत्साह, प्रौढत्वाची परिपक्वता आणि म्हातारपणाचे अनुभव हे आपल्या आयुष्याचे अमूल्य भाग आहेत. मात्र म्हातारपणात शरीरावर आणि त्वचेमध्ये होणारे बदल कधीकधी आपल्याला अस्वस्थ करतात. सुरकुत्या, थकवा आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य प्रभावित होऊ शकते. पण ही लक्षणे नैसर्गिक असून त्यावर योग्य काळजी आणि घरगुती उपायांनी मात करता येते. आयुर्वेद, योग्य आहार, नियमित व्यायाम आणि तणावमुक्त जीवनशैली या माध्यमातून आप म्हातारपणातील नकारात्मक परिणाम कमी करू शकतो. आज आपण काही सोपे, नैसर्गिक पण परिणामकारक घरगुती उपाय जाणून घेणार आहोत, जे तुमच्या शरीराला आणि मनाला नवी ऊर्जा देतील आणि म्हातारपणाची लक्षणे कमी करण्यास मदत करतील. चला या प्रवासाला सुरुवात करूया. म्हातारपण ही एक नैसर्गिक प्रक्रिया असली तरी जीवनशैलीत योग्य बदल करून आणि घरगुती उपायांचा अवलंब करून म्हातारपणाची लक्षणे कमी करता येऊ शकतात. हे उपाय जे आपली त्वचा, आरोग्य आणि एकूणच तंदुरुस्ती टिकवण्यास उपयुक्त ठरू शकतात. एक. आहारातील बदल. आहार हा शरीर आणि त्वचेला आवश्यक पोषण पुरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. फळे व भाज्या. गाजर, डाळिंब, संत्री, केळे आणि पालक यासारख्या फळभाज्यांमध्ये antioxidant, vitamin A, vitamin C आणि व्हिटॅमिन ई भरपूर असतात. हे त्वचेला पोषण देऊन सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात. सुकामेवा यामध्ये बदाम, अक्रोड आणि खजूर यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. हे केस गळणे कमी करून त्वचेला टवटवीत ठेवतात. प्रथिने, दुधाचे पदार्थ, डाळी, कडधान्ये, अंडी आणि सोयाबीन हे आहारात समाविष्ट करा. प्रथिने शरीराच्या पुनरुत्पादनासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. पाणी, शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी दररोज आठ ते दहा ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. पुरेसे पाणी प्यायल्याने त्वचा मऊ आणि चमकदार राहते. दोन. त्वचेसाठी नैसर्गिक उपाय.
ॲलोवेरा जेल. त्वचेला थंडावा व पोषण मिळवण्यासाठी ॲलोवेरा जेल नियमित लावा. हे त्वचेला मऊ करून सुरकुत्या कमी करते. बेसन व हळदीचा फेस पॅक. दोन चमचे बेसन, चिमूटभर हळद आणि एक चमचा दूध मिसळून पॅक तयार करा. आठवड्यातून दोनदा चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते. बदाम तेल. चेहऱ्यावर हलक्या हाताने बदाम तेलाने मसाज त्वचेला पोषण मिळून रक्ताभिसरण सुधारते. नारळ तेल. झोपण्यापूर्वी नारळ तेलाने त्वचेला मालिश करा. हे त्वचेला कोरडेपणाला कमी करून त्वचा मऊ करते. तीन. योग व व्यायाम. योगासने. यामध्ये सूर्यनमस्कार, प्राणायाम, ध्यान व काही साधी योगासने यांचा नियमित सराव करा. यामुळे शरीर तंदुरुस्त राहते आणि रक्ताभिसरण सुधारते. व्यायाम. दररोज तीस मिनिटे चालणे किंवा हलका व्यायाम करा. यामुळे शरीराचे वजन नियंत्रित राहते व तणाव कमी होतो. चार. आयुर्वेदिक उपाय. गुळवेलचा रस. गुळवेलचा रस नियमित घेतल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्वचा टवटवीत राहते. अश्वगंधा. दररोज एक चमचा अश्वगंधा पूड दुधात मिसळून घ्या. हे शरीराला ऊर्जा देऊन थकवा दूर करते. आवळा. आवळ्याचा रस नियमित घेतल्याने शरीराला भरपूर व्हिटॅमिन सी मिळते. यामुळे केस चमकदार व त्वचेला नवीन तेज येते. शतावरी. शतावरी पूड दुधात घालून घेणे. यामुळे हार्मोन्स संतुलित ठेवते आणि शरीराचे पुनरुज्जीवन करते. पाच. तणाव व्यवस्थापन. पुरेशी झोप. सात ते आठ तास पुरेशी झोप घेतल्याने शरीराला विश्रांती मिळते आणि त्वचा निरोगी राहते. ध्यान व संगीत थेरपी. रोज दहा ते पंधरा मिनिटे ध्यान करा किंवा शांत संगीत ऐका. यामुळे तणाव कमी होतो आणि मानसिक स्वास्थ्य सुधारते. सहा. घरगुती औषधी पेय. हळदीचे दूध. झोपण्यापूर्वी हळदीचे दूध पिणे शरीर डिटॉक्स करण्यास मदत करते. हळद अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. तुळशीचा चहा. तुळशीची पाने, दालचिनी व मध घालून तयार केलेला चहा सकाळी किंवा संध्याकाळी प्या. यामुळे शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सात. सूर्यप्रकाशाचा योग्य वापर. सकाळी सूर्यप्रकाश. रोज सकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान सूर्यप्रकाशात काही वेळ बसा. यामुळे शरीराला आवश्यक व्हिटॅमिन डी मिळते, जे हाडांसाठी आणि त्वचेसाठी उपयुक्त आहे.
याचबरोबर नियमित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नैसर्गिक उपायांसोबत वेळोवेळी वैद्यकीय तपासणी व सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. संतुलित जीवनशैली व योग्य उपायांच्या मदतीने म्हातारपणाची लक्षणे प्रभावीपणे कमी करता येतात. ही दिनचर्या नियमित ठेवून आरोग्य व सौंदर्य टिकवता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तोपर्यंत आरोग्यदायी रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.